माहूर शहरात क्रीडा संकुल उभारण्यासाठी जागेचा अडथळा निर्माण झाला होता. तो अडथळा दूर होऊन भव्य असे क्रीडा संकुल निर्माण व्हावे म्हणून माहूर येथील ज्येष्ठ खेळाडू सुरेश गिरे यांनी अथक परिश्रम घेऊन सातत्याने पाठपुरावा केला होता. त्यांची ती मागणी मान्य झाल्याने शहरातील क्रीडाप्रेमींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात फटाक्याची आतिषबाजी करून जल्लोष केला. क्रीडा संकुल उभारण्यासाठी जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी दिनांक पंचवीस ऑक्टोबर रोजी माहूर शहराच्या गट क्रमांक एकशे पंच्याण्णव मधील गायरान जमिनीतील एक पॉईंट चाळीस हेक्टर एवढी जमीन प्रदान करण्याचा आदेश पारित केला होता. त्यानुसार निवासी उपजिल्हाधिकारी प्रवीण कुलकर्णी यांनी स्वाक्षरी केल्याने जागेचा मोठा प्रश्न निकाली लागला. त्यामुळे ज्येष्ठ पत्रकार तथा माजी सभापती वसंत कपाटे यांचे नेतृत्वात सुरेश गिरे, जगदीश वडसकर, निसारभाई, निलेश जयस्वाल, जावेदभाई, अब्दुल गफार, अब्दुल जफार, फिरोज शेख, नावेद खान, शेख असीफ आदींच्या उपस्थितीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा नामफलकास पुष्पहार अर्पण करून फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली.
माहूरला क्रीडा संकुल मिळावे म्हणून ज्येष्ठ खेळाडू, पंच, पत्रकार सुरेश गिरे यांनी आटो आटोकाट प्रयत्न केले. त्यांना प्रशासनाने तेवढीच मोलाचे सहकार्य केलं. माहूरच्या पत्रकारांनीही त्यांच्यासाठी आपला लढा दिला, वारंवार प्रसिद्धी दिली. तसेच आमच्या किनवट माहूर विधानसभेचे आमदार भीमरावजी केराम साहेबांनी माहूरकरांची, माहूर तालुक्यातल्या खेळाडूंची निकड लक्षात घेऊन माहूरसाठी क्रीडांगण, क्रीडा संकुल उभारावे यासाठी त्यांनीही मोलाचे सहकार्य केले. सर्वातर्फे प्रशासन, आमचे ज्येष्ठ खेळाडू सुरेश गिरे यासह सर्व पत्रकारांचे आणि शासनाचे आभार.
संजय घोगरेसह पवन कोंडे, विदर्भ न्यूज, माहूर.